सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजानचा महिना सुरू असून जिकडे तिकडे आनंदाचे व भक्तिभावाचे वातावरण दिसून येत आहे. या महिन्यात सर्व मुस्लिम बांधवांना रोजे ठेवणे फर्ज अनिवार्य आहे. महिनाभर त्यामुळे सर्व मुस्लिम महिला, पुरुष व युवक युवती तसेच इतकेच नव्हे तर लहान मुले मुलीसुद्धा स्वइच्छेने रोजे ठेवून नमाज व कुराण पठण करून अल्लाहाची ईश्वराची इबादत उपासना करतात. यामध्ये चिमुकलेसुद्धा मागे नसतात. त्यांच्यातही रोजे ठेवण्याची व अल्लाहची इबादत करण्याची चढाओढ असते. या पवित्र महिन्यात लहान मुले मुलीही रोजा ठेवून अल्लाकडे दुवा प्रार्थना करतात. रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्र न्यूज 10चे संपादक सलीम पठाण यांची मुलगी सिद्दिका वय वर्ष 5 या चिमुकलीनं पवित्र रमजान महिन्यात आपल्या जीवनाचा पहिला रोजा पूर्ण केला. दिवसभर रोजा ठेवल्यानंतर या पहिल्या रोजा प्रित्यर्थ तिचा पुष्पहार घालून सूर्यास्तानंतर तिची रोजा खुलाई इफ्तार करण्यात आला आहे, म्हणजे उपवास सोडण्यात आला. दिवसभर रोजा ठेवून व नमाज पठण करून दुवा केली. त्यामुळे त्यांच्या परिवारात उत्साहाचं वातावरण असून सिद्दीकीचे सर्वत्र कौतुक होत आहे.